दुधाला 10 रुपये कायमस्वरूपी अनुदान द्या, 5 रुपयाने प्रश्न सुटणार नाही, अर्थसंकल्पावर किसान सभेची टीका. दुधाचे कोसळलेले भाव सावरण्यासाठी किमान 10 रुपये प्रति लिटर अनुदान हे कायमस्वरूपी देण्याची आवश्यकता असल्याचं मत किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी व्यक्त केले. अर्थमंत्री ajitpawar यांनी 1 जुलैपासून पुन्हा 5 रुपये अनुदान योजना सुरू करण्याची घोषणा सभागृहात केली. मात्र मागील अनुभव पाहता केवळ 5 रुपये अनुदानाने दूध दराचा प्रश्न सुटणार नाही, वस्तुस्थिती असल्याचं नवले म्हणाले. दुधाला किमान 10 रुपये कायमस्वरूपी अनुदान सुरू करण्यासोबतच देशांमध्ये पडून असलेली दूध पावडर निर्यात होण्यासाठी प्रोत्साहन अनुदान देण्याची आवश्यकता आहे. केंद्र सरकारने दूध पावडर आयात करण्यासाठी दिलेली परवानगी मागे घेणे सुद्धा आवश्यक असल्याचं अजित नवले म्हणाले. राज्यातले सरकार केवळ 5 रुपये अनुदानाची घोषणा करून वेळ मारून नेत आहे, त्यामुळे प्रश्न अजिबात सुटणार नाही, किंबहुना तो अधिक जटिल होत जाणार आहे. मागील वेळीसुद्धा अशाच प्रकारे 5 रुपयाचे अनुदान दिले, मात्र त्यामुळे दुधाचे भाव सुधारले नाहीत, असे अजित नवले म्हणाले आहेत.
केंद्र सरकारने दुधाची 10,000 टन पावडर आयात करून दूध उत्पादकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. दूध उत्पादक शेतकरी संकटात आहे. दुधाची 3.5 लाख टन पावडर देशभरामध्ये शिल्लक आहे, गोदामांमध्ये ती पडून आहे. त्यामुळे तथाकथित पूर दुधाचा आलाय अशी आवई उठवण्यात आली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून दुधाचे भाव 35 रुपयावरून पाडून आज 25 रुपये 24 रुपयापर्यंत खाली आणण्यात आलेले आहे. किमान दुधाचा उत्पादन खर्च पाहता 40 रुपये प्रति लिटर भाव हा दुधाला दिला पाहिजे अशी मागणी शेतकरी करतायत, त्यासाठी रस्त्यावर उतरतायत. मात्र दुसऱ्या बाजूला सरकार अशा प्रकारे शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी वरून दुधाची पावडर आयात करणार असेल तर यापेक्षा दुसरं मोठं दुर्दैव नाही. केंद्र सरकारने तातडीने दुधाच्या पावडर आयात करण्याचा निर्णय मागे घ्यावा आणि महाराष्ट्रात आणि देशात पडून असलेली दुधाची पावडर ही राज्याबाहेर आणि देशाबाहेर कशी जाईल यासाठी धोरणं राबवावेत, शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि किमान 40 रुपये प्रति लिटरचा दर हा दूध उत्पादकांना मिळेल यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आम्ही करतो आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.